महाशिवरात्रीनिमित्त रिसोड इथं बेलवृक्ष वितरण कार्यक्रम. विविध प्रगत राष्ट्राकडून आजतागायत झालेल्या संशोधनानुसार असा निष्कर्ष काढण्यात आलाय की ब्रह्मांडामधील अनेक ग्रहांपैकी पृथ्वी हा एकमेव असा ग्रह आहे की ज्या ठिकाणी सजीव सृष्टी तसेच वृक्षांचं अस्तित्व आहे. या दोन जीवित घटकांपैकी सजीव सृष्टी पूर्णतः वृक्षांवर अवलंबून आहे असं म्हणणं वावगं होणार नाही. पृथ्वीवरील अनेक वृक्षांपैकी काही विशिष्ट गुणधर्मामुळे बेलवृक्षाला धार्मिक महत्त्व प्राप्त झालंय, असे मत कार्यक्रमाचे आयोजक छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गजानन मुलंगे यांनी संत अमरदास बाबा संस्थान रिसोड इथं बेलवृक्ष वितरण कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले. कार्यक्रमाकरता शिवपुराण कथा प्रवक्त्या विदर्भ कन्या श्री श्री ज्ञानेश्वरी दिदी, ॲडव्होकेट प्रशांत माजोडकर, संस्थान अध्यक्ष अरुण पडवे, मंडळ अधिकारी तहसील कार्यालय रिसोड, विष्णू जटाळे वनपाल सामाजिक वनीकरण विभाग वाशिम परिक्षेत्र रिसोड, बेलवृक्ष संवर्धनकर्त्या कमलाबाई पडवे, रेणुका पडवे, गीताबाई तोष्णीवाल, कथा संयोजक श्यामसुंदर बबेरवाल तसेच संस्थांचे विश्वस्त प्रामुख्यानं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान एकूण तीनशे एकावन्न बेल रोपांचं वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचं महत्त्व विशद करताना मुलंगे म्हणाले की मागील एकवीस वर्षापासून हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची हे भक्तिगीत आपण अवीटपणे सातत्यानं ऐकत आहोत. साहजिकच सदरहू भक्तिगीत भोळ्या शंकराच्या पूजेकरता बेलाच्या पानाचं महत्त्व स्पष्ट करते, हे तेवढंच खरं. धार्मिकतेच्या संदर्भात बेलाच्या पानाचं महत्त्व विशद करणारी ही झाली एक बाजू, पण शारीरिक व वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर दुसऱ्या बाजूचा आढावा घेतला तर या वृक्षांमध्ये अनेक औषधीय गुणधर्म सामावलेले आहेत, हे निर्विवाद सत्य आहे. त्या अनुषंगानं मलबद्धता, कावीळ, मूळव्याध इत्यादी रोगांवर बेलाच्या पानाचा रस अत्यंत गुणकारी आहे. कोवळी बेल फळं व गूळ नियमित खाल्ल्यानं पोटातील अनेक विकार बरे होतात, यात तिळमात्र शंका नाही. धार्मिकतेची जोड देत श्री श्री ज्ञानेश्वरी दिदी म्हणाले की आज आपणास महाशिवरात्रीनिमित्त बेलरूपानं महादेवाचा प्रसाद प्राप्त झाला असं समजून प्रत्येकानं मनोभावे पूजा अर्चना व संवर्धन करत एखाद्या मंदिरापुढं त्याचं रोपण करून पर्यावरणाचा समतोल साधावा व निसर्ग ऋणानुमधून मुक्त व्हावे असा मोलाचा सल्ला दिला.